नमस्कार, मी मेघना प्रसादे. सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीत आपण एकमेकांबरोबर आपला संवाद हरवत चाललेलो आहोत. आपण एकमेकांशी हितगुज तर सोडाच, पण साधं एकमेकांशी बोलायलाही आपल्याकडे वेळ नसतो. आपण स्वतःच्या कामामध्ये आणि त्रासामध्ये इतके गढून जातो की स्वतःशी संवाद साधायलाही वेळ नसतो. मग इतरांशी आपण बोलणार काय आणि संवाद काय साधणार? पूर्वीच्या काळी वडीलधारी मंडळी किंवा आजी आजोबा संध्याकाळी दिवाबत्ती करून लहान मुलांना शुभंकरोती म्हणायला सांगत व त्यांना रामायण, महाभारत किंवा तत्सम सात्विक गोष्टी सांगत असत आणि त्यांच्याशी हितगुज साधत असत. त्यामुळे घरच्या घरी लहान मुलांवर चांगले संस्कार घडत असत. सध्या कामाच्या रगाड्यात म्हणा किंवा ऑफिस आणि घर ह्यातला समतोल साधण्यात म्हणा, आपण आपल्या मुलांकडे किंवा घरातील इतरांकडे दुर्लक्ष करत जातो. त्यामुळे हल्लीची पिढी ही टी व्ही आणि मोबाईलच्या आहारी गेली आढळून येते. कोणाकडेही वेळ नसल्यामुळे आपल्याला कोणाची गरज आहे हेच आपल्याला समजून येत नाही. मग अवे वेळी अवेळी चिडचिडणं, रागावणं, वादावादी, भांडणं ह्याला नकळतपणे सुरुवात होते. कारण एकमेकांसाठी आपल्याकडे वेळ नसतो, एकमेकांशी आपण संवाद साधत नाही. त्यामुळे एखाद्या संकटाच्या वेळीसुद्धा आपण एकटे होऊन जातो. पण तेच आपण आपल्या कुटुंबाला योग्य वेळ दिला, आपण आपल्या मुलांशी व इतरांशी योग्य संवाद साधला तर आपण नक्की चांगलं आयुष्य व्यतीत करू शकतो. आपण सगळ्यांनी एकत्र राहणं आणि एकमेकांशी सुसंवाद साधणं ही काळाची गरज आहे. आमचा video पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.